Hello guys, welcome back to my channel. तर आज आम्ही पुण्यावरून पुन्हा घरी आलेलो आहोत आणि घरी आले आले फक्त सगळ्यात पहिले म्हणजे मॅगी खाल्ली. मित्रांनो, पाऊस पण खूप बाहेर पडत होता, म्हणून काही गरम खाऊ वाटत होतं, त्यामुळे आम्ही खाल्ली होती मॅगी. मॅगी खाल्ल्यावर काय म्हणजे मित्रांनो, इतका आनंद भेटतो. बघितली मॅगी कशी झाली, एकदम टेस्टी झाली होती मित्रांनो मॅगी. त्यानंतर आमची मॅगी खाऊन झाली. मग आमचं सगळं जे काही सामान होतं ते सगळं बाहेर काढलं. त्याचं कशा कशामध्ये काय काय ठेवायचं ते सगळं काढलं. मग नंतर आम्ही पार्लरवर आलो मित्रांनो. पार्लरवर काही मम्मीचे क्लायंट्स वगैरे वगैरे झाले. आम्ही थोडंफार आवरलं आमचं आणि मग मित्रांनो, आम्ही निघालो होतो घरी. घरी जायच्या वेळी आधी म्हणजे पेट्रोल भरलं. पेट्रोल भरून झाल्यावर घरी आलो. घरी आल्यावर मस्तपैकी असं चिकन केलं होतं. मस्तपैकी असं आम्ही नॉनव्हेज खातो, त्यामुळे काय असं आम्हाला वाटत नाही. मस्तपैकी आम्ही चिकन लेग पीस खाल्लं. मग आमचं मस्तपैकी असं जेवण वगैरे झालं. जर तुम्हाला असेच ब्लॉग आवडत असतील तर मित्रांनो, प्लीज मला सपोर्ट करा. मी अजून ब्लॉग टाकत जाईल. बाय, भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.